आणि कोंबडा आमच्या घरीच आहे. सकाळी सकाळी देतो तो आवाज. बांधून ठेवला, नाही तर तो इकडे तिकडे जाईल ना, घाणपिन. आणि जरा तब्येत डाऊन आहे थोडंसं, आता ओके ओके एकदम. हा
उतरायला येत नाही.
ते पाकट पाकट.
कोणाचे? ए अरे, कोणाचे?
पहलवान है भाई, पहलवान सुल्तान भाई. इधर इधर अपने इधर.
उधर लो, इधर.
इससे अपने जितना इंसान है ना उतना बड़ा रहता है सकला. ही कोणची आहे?
हा, ते काय माहिती,
<laughs> काय
नाव नाही माहिती. नको रे.
अहो, तुम्ही फेमस लोक आहे.
व्हिडिओ बघून मच्छी घ्यायला या लवकर, संपले आम्हाला जाऊ द्या.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? आज रविवार आहे आणि आई मी तुम्हाला दाखवलं होतं, आईची तब्येत बरोबर नव्हती, हॉस्पिटलमध्ये होते. शुक्रवारी झाली आणि <clears throat> okay आता. आणि कोंबडा आमच्या घरीच आहे. सकाळी सकाळी देतो तो आवाज, दाखवतो तुम्हाला कसं. आणि माझी तब्येत जरा डाऊन होती, तर म्हणून मी काही <clears throat> shooting काही केलीच नाही. ब्लॉग दाखवतो कोंबडा. हे बघा इथं ते स्पेशल जागा, खाली घाण करतो ना तो. आवाज दे, कुकडू, आवाज दे. असा कोंबडा आहे. झाले 4-5 दिवस झाला, झाले 4 दिवस झाले याला. मस्त खातं पितंय मस्त एकदम गावठी कोंबडा. बांधून ठेवलाय, नाही तर तो इकडे तिकडे जाईल ना, घाणपिन करते. पार इथं घाण केली, तिथं ठेवलं, आता साडी ठेवली. आता चला मच्छीवर चाललोय आता. राधा पण इथंच आहे. चाललोय मच्छीला आणि इथपर्यंत येतो आवाज आपल्या कोंबड्याचा, एकदम गावठी फील, भारी वाटते. आणि जरा तब्येत डाऊन आहे थोडंसं, आता ओके ओके एकदम. हा चला मच्छीवर. आज मच्छीवर दाखवेन काय काय घडेल आपल्यासोबत. सोबत कॅमेरा पण घेतलाय, Insta360 नाही का, ते लावतो मॅग्नेट तो. ओके, हे आपल्या अक्काची जागा आहे. साफसफाई चालू आहे आता. टपे सगळे काढतो, तर धुतो याला. साफसफाई.
की आपला दुसरा गाडीत माल आलाय. का आलाय मावशी?
हे दोन टप्पे आपल्याला गाडी उशिरा आले लोक पापलेट
हे काय पापलेट? हे सिल्वर पापलेट,
कुठे
छोटा पापलेट.
मटनवाला नाही आला का? आवाज आहे ना त्या मामाचा हात मटनवाला आवाज आहे.
ते आपलं बरं आहे, तुम्हाला हात बीत मदत करतो.
काम करते तो बिचारी.
पहलवान है भाई, पहलवान सुल्तान भाई.
चलो.
इधर इधर अपने इधर.
हा, ते नितीनच्या गाडीत
अपने इधर ही जाएगा ना?
नहीं नहीं, इधर गीता भाभी का इधर. अजून आहे टप भाई, एक ले लो.
ते काय काटा आणलाय का तू?
काटा
वरती घे.
ऊपर भाई.
रखो.
इधर.
अच्छा, डायरेक्ट इधर ही.
हाँ
ते गावात मम्मीची घेऊन जायचं. 10.5 किलो कोलंबी घेऊन काकाला.
बाय.
हाँ, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
हा
हे या ना बॉक्स 10 किलो कोलंबी घे आणि
कुठला? हे बघा, हे मम्मीचे, हे बघा, हे मम्मीचे रावस.
10.5 किलो आहे.
10.5 किलो, 500 नाही.
500 नाही.
ओके,
काकाला कोलंबी घे.
ऐकत ना. घाम सुटला पूर्ण, सेटिंग बिटिंग पूर्ण, फला बिला बघा धुतलाय. आकाच्या इथं पण धुतलाय. हे आपला मम्मीचाच आहे तो फला. घाम सुटला बघ. तो बसला आता, आता येईल मम्मी इकडे. तिकडे तिकडे जायचं. अरे लवड्याची गाडी बघा, आपली गाडी आली आहे. मावशीला आहे करा आहे. थोडीशी पुरा घ्या मामा. मामा हेवी ड्रायव्हर आहे जरा सरक.
आता काय वा काय वा सोनी उतरायला नाही येत म्हणतो होता जुनीर उतरायला येत नाही. सोनू ते करू सोनी त्याला मम्मीला ना 50 रुपये काकाला मम्मीला दे, मी ते 8 रुपये थैली घेऊन.
बस बस बस.
उतरून घेऊन दे भाव करून.
Good morning.
Good morning.
Good morning मामा.
राहील ते 10 किलो पापलेट थैली आहे ना ते दोघे पापलेट आणलं ते मोठ्या. उशीर झाला.
हा उशीर झाला.
थैली झाला एक पापलेट.
हे कोणाचे आहे?
मम्मीला तू घे अर्धा अर्धे
अर्धे अर्धे घ्यायचे.
हा ये बाई.
हे कोणाचे? आपली काय?
ती काढली ना.
हा, हे कोणाचे?
माझ्या इथं मम्मीला त्यातले दाखले देतो अक्काला.
हे जाऊ दे आशिष.
मोठी साईज नगर ते 500 तीनच येणार
नगाव नाही.
पकड पुट्टा पकड पुट्टा पकड.
लांबे कोण काय
हे कोणाची? तुझी वाटतं.
बारीक बघा लेपा.
मांडील कुठे
हे कोणाचे?
लेपानी काय बोलता येईल? पाकड पाकड.
पाकड ते पाकड मेरा दे गीता वाईलय.
हे अरे कोणाचं आहे? बांगडा बोंबील. अरे सुरमाय कोणाचे?
हा, हे कोणाचे? सुरमाय सुरमाया सुरमाई.
हे अक्काच आहे, अक्काच आहे, अक्काच आहे.
बोंबील आणि सुरमया. सर
पूर्ण टप
हे घ्या अशी.
बाई जरा हात लगाव. बोंबील बी ना ये उठा बाय.
हा ते अक्का
किसका है? जान दो जान दो. हे कोणाचं आहे?
दोघं इकडे पकड.
सगळ्या सर्व तुझ्या काय तो तिकडं
हा माझे ये ना गाडी पुढे थांब, मामाची गाडी
कोलबी.
मांदिली तिकडे का सुमा?
लगे पकड.
बाय.
ये अपना है ना
हा,
लालपुरी. उधर लो, इधर लो, उधर से नहीं रखने.
एक मिनिट.
मांदिली गाडीत नाही का ग? हा सुरमईच्या टपामध्ये बापल्या किलोवर
बाबू उतरा फुटा तो ना फटाक.
सुरमई मोठी पाहिजे दादा, का मीडियम?
सुरमई कोणाची आहे? टवरी शेवमीचे.
मम्मीचे, शेवमीचे.
आप लोग का है, मामी का है.
हा दादा एक मिनिट जरा साईड. हा दीदी, ए दीदी, इथं पण माल आलेला आहे आपला तिसऱ्या गाडीत. हे कोणाचे बोंबील आहे?
शेवमीचेच आहे.
हे बोंबील कोणाचे?
बोंबील कोणाचे?
हा
शेवमी.
दादा इकडे या जरा. ओ ओ इकडे या, इकडे इकडे साईड आहे.
मी नाही घेतल्या.
अजून काय? आज बघा मम्मीनी बघा मोठे मोठे सुरमई, हे मोठे मोठे सुरमई.
तिकडे ठेवून द्या आतमध्ये, ते नको.
नाही ही एक सुरमई.
एक काम कर, ह्या दोन लाव, बाकीच्या ठेवू ती त्याला
कड़वा नहीं लगता है ना?
हे त्याला हे तीन ठेवू. हलवे लावू, हलवे
टाकून दे ना.
चार हलवे मोठे बिग हलवा. मोठा बघा सकला. किती किलोचा आम्ही?
कुठला सकला 10 किलो
10 किलोचा. मांदली, बांगडा, बोंबील अंदाज सांगितलेला अंदाज.
जास्तच असेल.
पापलेट बघा पापलेट. तर माल लावेल पटापट. मार्केट आता सुरू होईल, सुरूच आहे, गिऱ्हाईक सुरू होईल. हा लसूण आहे, हा लसूण खोकल्यासाठी बांधलेला आहे. ते खोकल्यासाठी ऍडमिट झालो, औषधं घेतले, काहीच फरक नाही. मग लसूण बांधलाय. तुम्ही बघत असाल तर विचार करत असाल, आमच्या आजीनी म्हणजे आईनी सांगितलं लसूण घाल.
हे आमच्या
बघू थोडा आहे, गोड्या पण चालू आहे. आणि आता पूर्ण झालेलं आहे मालबिल सेटअप तुम्हाला दाखवतो. ची पूर्ण मच्छी. मम्मीकडे बघ काय भेटलेले. मम्मी दाखव काय भेटलंय.
एवढ हातापेक्षा मोठे
हा आतापेक्षा एवढा मोठा, मोठे मोठे प्रॉन्स आहे.
मोठे मोठे
हे का,
हात
हे किती मोठे मोठे प्रॉन्स आहे. बॅनर लावा इथं लागला.
लागला.
हे का, मोठा साकला पण आलेला आहे, मोठा साकला.
आणि बाबा एक आहे अशीच ओळखीची आहे, एक आहे एक धक्क्यावर अशीच ओळखीची येते.
हा हा इथं बघ.
मला त्या बोलतात, माझी मुलगी म्हणते की मम्मी ह्या मावशी कुठं विकतात, तुला भेटते का, असे विचार. ती माझी मुलगी विचारते किती भारी मच्छी कापते हो.
अच्छा.
मी म्हटलं ये घेऊन मग तिला.
हा
तिला खूप आवडतं माझे व्हिडिओ.
हा का, चांगलं आहे.
हाय दीदी, बघत असेल तर हाय, ये धक्क्यावर.
असंच मस्त मोठे मोठे कोलंबी भेटलेली आहे. मग मी कोलंबी काढू का इथं हातावर?
काढा.
हा
हे का आम्ही महादेव काढले, आई आप्पा काढलाय, भरपूर काही काढलेले. भरपूर. इथे काढायची आपल्याला मच्छी लक्ष्मी असते ना, मुशी काढायची, मुशी शार्क काढायचं,
काय? हा मुशी. मुशी ही आमची लक्ष्मी आहे.
शार्क काढायची ते शार्क.
शार्क. बोंबील पण बघा कसे भारी भारी आहे.
रप्पा रप्पा बोंबील यार. हो
रफ रफ एकदम भरलेला एकदम मोठा बोंबील.
हा मोठा
पापलेट बघा,
गिरायकच आपटलं फक्त.
गिरायकच नाही. हा बघा हे सकला. मग मी सकला किती किलोचा आहे?
10 किलो
हे 10 किलोचा सकला आहे.
जास्त.
याच्यापेक्षा मोठा मोठा असता माणसं एवढा. हे भाऊ आहे ना हे इतका. हो भाई,
हाय.
इससे अपने जितना इंसान है ना उतना बड़ा रहता है सकला. मेरे पास है जुना वाला,
हा तो टाकायचं ना.
त्या नितीन मामाने आणला होता ना, तो पकडता खालून फोटो काढतो.
हे 10 किलो नाही रे,
हे हलवा न कोलबी.
नीचे टिका के फोटो निकाल. भाई ये कितना है?
हे आजचा माल आहे. मावशीकडे जाऊन येऊ. मग काय,
1 किलो 8.
मामा गेलाय फिरायला, आशिष आलाय ड्युटीवर. आशिष मामा गेलाय फिरायला.
सुट्टी ना, मामा नाही आहे, मामा गेला फिरायला.
मच्छी बघा,
इथं 1 किलो
सुरमई, कोलंबी. काटा नेला का नाही मग घरी?
त्या काट्याला बोलून घे ना, कमी ग.
माझ्याकडे नाही नंबर. कोलबी, सुरमई असं मार्केट आहे. सुरेखा मावशी, ही कोणची आहे?
हा ते काय माहिती,
<laughs> काय
नाव नाही माहिती त्यांना.
लावला आहे ते आलेला आहे विकायचा. त्यांच्याकडून मच्छी आहे. काका ऐका बाबा ऐका,
हाय, कोण आहे?
मच्छी गिरायकाला बोलवा.
चाललोय अक्काकडं,
आणि आता इथं
मावशीकडे पण आहे, मामीकडे पण आहे.
हा मावशीचं माझं नको रे.
अहो तुम्ही फेमस लोक आहे.
हा मावशीचं काय?
हे ही मामी आहे, ही मावशी आमची, एकदम
मावशी छोटी मावशी, छोटी मावशी.
छोटी मावशी.
या घेऊन जावा मच्छी.
मच्छी घेऊन जा. हे बाबा, बाबा आहे करा गिराईक.
व्हिडिओ बघून मच्छी घ्यायला या लवकर, संपू द्या आम्हाला, जाऊ द्या, संध्याकाळी हळदीत जायचंय.
हा 8 दिवस जायचंय.
माझ्या बहिणीच्या मुलाची हळद आहे, हळदीला जायचंय.
दाखव ना आपण, दाखव दाखव.
vlog मध्ये दाखवू.
हा चाललो आकाकडं. मग इथं बाजूला अक्काचं दुकान आहे. आकाने पण छोटा सकला आलेला आहे, मस्त ताजा ताजा. कोलबी बिलबी सुरमई.
काय बाय? बोला दादा.
काय पाहिजे
ती 350ला दिली.
भाजी काका?
या.
गावड्या चेक केल्या, झाली जिवंत ती. गावड्या खुरून कधीच माहित पडत नाही, एकदम काकडीवाणी बघा कशी आहे ती, दोडच बघा कशी दिसत.
पैसा भेटला पैसा.
काय काय दोन्ही बिनी झाली झाली.
झाली बाबा.
ओके गुड. हे बघा इथं सुरमई हिरमई आहे आपल्याकडे. मला अर्धा संपलाय, आता पॅकिंग करतोय. बरफ बिरफ आलाय. पॅकिंग म्हणजे सेटअप करतोय, पूर्ण सेट करतोय ना. बरफ इथं समोरच आहे, बर्फ घेतलाय, लावतो आता, घरी जायचंय. ओके 3 वाजले, तर घरी चाललोय. पूर्ण माल बिल सेटअप केलं, चाललो. घाम बिम बघा कसा आलाय. तर मम्मी पण चालली. शाम को है जाने वाले है किधर. संध्याकाळी आलो होतो, आता बंद करून चाललोय. कुठे चाललोय?
हळदीत जायचं, हळदीत.
आडदीमध्ये चाललोय.
काय आहे? हा.